नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहेत मटकीचे वडे किंवा सांडगे. तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजेच लाल मिरच्या, मीठ, तसेच आपण या इथे घेतलेलं आहे लसूण आणि पिठामध्ये मटकीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ उन्हामध्ये वाळवून ती गिरणीतून छान अशी दळून आणलेली आहे. तर आता हे जे आपलं वाटण आहे मिरची, आल मिरची, लसूण आणि मिठाचं, ते या पिठामध्ये घालून आपल्याला हे पीठ आपलं जे साधं पाणी असतं त्याने छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला अगदी घट्टसुद्धा नाही आणि सैलसुद्धा सैलसुद्धा नाही असं मळून घ्यायचं. तर या इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भरपूर वेळ भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही रात्री जर पीठ मळलं तर चांगलंच आहे, त्याचं छान असं ते पीठ भिजून आपण त्याच्या दुसऱ्या दिवशी सांडगे करू शकतो. तर आता या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक पद्धती माझ्या पद्धतीने कसे करायचे ते सांगत असते. तुमची जर पद्धत वेगळी असेल तर नक्कीच तुम्ही तीसुद्धा सांगा. प्रत्येकाच्या पद्धती करण्याच्या ह्या वेगवेगळ्या असतात. पीठ छान असे भिजल्यानंतर ना आपण त्याचे छोटे छोटे असे सांडगे तोडून घेऊयात. तर आता सांडगे कोणी मी जे तोडत आहे त्याच्यापेक्षा छोटे किंवा मोठे असं सुद्धा तोडत असतं. तर मला जसे येतील तसे मी सांडगे तोडून घेतले. तसेच सोबत माझ्या ज्या आजी होत्या त्यांनीसुद्धा माझ्यापेक्षा थोडेसे बारीक असे सांडगे तोडून घेतले. तर आता एक ताट तयार झाल्यानंतर ना आम्ही दुसरं ताटसुद्धा सांडगे तोडण्यासाठी घेतलं. तर आता हे ताट सांडगे तोडलेलं मी तोडलेलं उन्हात ठेवून देते आणि दुसऱ्या ताटावर सुद्धा करून घेतो. तर अशा पद्धतीने हे आमचे सांडगे तयार करून झालेले आहेत. सांडगे वाळायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर सकाळी सांडगे केले तर ते दुपारपर्यंत सहज वाळतात आणि सांडगे केले म्हणल्यावर कोणाला दम निघतो, ते लगेच तळले सुद्धा जातात. तर असे हे आमचे सांडगे थोडेसे फार ओले आणि वाळले होते, तसेच ते तळून सुद्धा घेतले, कारण की दुपारच्या जेवणामध्ये तळलेले सांडगे खायला खूप छान लागतात. सोबतच कैरीसुद्धा असते आणि पावसाळ्यामध्ये बाहेर पाऊस प पडत असताना तर हे सांडगे खायला खरंच खूप छान लागतात. तर असा माझा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.